ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा
विजय असो.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा
विजय असो.
हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, ताकत से बोल, इस शासन पर गांडूराज पर बोल रे बोल, ताकत से बोल, जोर से बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
महाबळेश्वर तालुक्यामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. शेतकऱ्यांचं, गरिबांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तहसीलदारांची जबाबदारी की तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची भूमिका घेतली पाहिजे, पण दुर्दैवाने ती सतर्कता आमच्या राज्यात दाखवली जात नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड आणि सर्व कार्यकर्त्यांनी महाबळेश्वर तहसील कार्यालयासमोर पंचनामे करा म्हणून आंदोलन केलं आणि नुकसान भरपाई देण्याची मागणीसुद्धा केली. या आंदोलकांचं मी कौतुक करतो आणि राज्य सरकार, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी करतो आहे की तात्काळ पावसाने थैमान घातलेल्या भागात पंचनामे झाले पाहिजेत आणि तात्काळ नुकसान भरपाई देण्यात आली पाहिजे. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई असो की त्या ठिकाणी घरं पडलेले असतील, गरिबांचे झोपडीचे घरं उद्ध्वस्त झालेले असतील, संसार उद्ध्वस्त झाले असतील, त्यांचं पुनर्वसन तात्काळ करण्याची मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत असून या आंदोलनाला आम्ही बळ देत आहोत.
तहसीलदारांच्या ढिसाळ कारभाराचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
तहसीलदारांच्या ढिसाळ कारभाराचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आता विशाल शेलार दलालावरती गुन्हा दाखल आता विशाल शेलार दलालावरती गुन्हा दाखल विशाल शेलार दलालावरती गुन्हा दाखल विशाल शेलार दलालावरती गुन्हा दाखल तालुक्यातील कार्यकर्त्यांचं टार्गेटीकरण तालुक्यातील कार्यकर्त्याला टार्गेटीकरण तालुक्यातील कार्यकर्त्याला टार्गेटीकरण तहसीलदारांच्या ढिसाळ कारभाराचा तहसीलदारांच्या ढिसाळ कारभाराचा तहसीलदारांच्या ढिसाळ कारभाराचा आमच्या मागण्या मान्य करा,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. थांबलंच पाहिजे. थांबलंच पाहिजे. थांबलंच पाहिजे. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
तालुक्यातील अतिक्रमण तालुक्यातील अतिक्रमण
थांबलंच पाहिजे. थांबलंच पाहिजे.
पवार तलाठी यांना पवार तलाठी यांना एजंटगिरी एजंटगिरी पाकिट
न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे. थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे.
पाकिट ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
थांबलीच पाहिजे. विजय असो. विजय असो.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
कार्यकर्त्याला टार्गेटीकरण.